पाठीमागे.
सर्व पत्रकार मित्रांचे नांदेड जिल्हा ओबीसी भटके विमुक्त बलुतेदार मायक्रो ओबीसी समन्वय समितीच्या वतीने मी स्वागत करतो. आज या पत्रकार परिषदेला सर्व ओबीसीचे सर्व आमचे नेते मंडळी उपस्थित आहेत. नामदेवरावजी आयलवाड आहेत, कुशबोतार साहेब आहेत, आदरणीय माचेनवार सर आहेत, महेंद्रजी देमुंडे आहेत, देवकते साहेब आहेत, राऊत साहेब आहेत, आदरणीय महाराज आहेत. आत्ताच आमची ओबीसीची बैठकही झाली आणि मला आपल्याला मुद्दामून या ठिकाणी सांगू इच्छितो की येणाऱ्या 29 ऑक्टोबर रोजी नांदेड येथे ओबीसी एल्गार महामोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या ओबीसी एल्गार महामोर्चाला नांदेड जिल्ह्यातील लाखोच्या संख्येने संपूर्ण ओबीसी बांधव, भटके विमुक्त समाज, 12 बलुतेदार, सर्व आलुतेदार, सर्व मायक्रो ओबीसी सर्व मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने उपस्थित राहणार आहे. या महामोर्चाला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी बहुजनांचे नेते श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर राज्याचे ओबीसी नेते आदरणीय छगन भुजबळ साहेब, त्याचबरोबर आमचे ओबीसीचे नेते आदरणीय विजय वडेट्टीवार साहेब, त्याचबरोबर आदरणीय धनंजय मुंडे साहेब, आदरणीय लक्ष्मणजी हाके साहेब, ओबीसी नेते आदरणीय नवनाथ आबा वाघमारे व इतर सर्व ओबीसी नेते या एल्गार महामोर्चाला उपस्थित राहणार आहेत. म्हणून आपल्या सर्व पत्रकार बांधवांना आज या मोर्चाची आपल्या सर्वांना माहिती देण्यासाठी आम्ही ओबीसीचे सर्व प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. माझ्यानंतर आता नामदेवराव आयलवाड बोलतील.
प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब, विजय वडेट्टीवार साहेब, छगन भुजबळ साहेब, लक्ष्मण हाके साहेब, नवनाथ आप्पा वाघमारेजी अशी प्रमुख मंडळी या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत. यासाठी नांदेड जिल्ह्यातील व समस्त महाराष्ट्रातील ओबीसी समाज या मोर्चाला उपस्थित राहणार आहे. या तुमच्या माध्यमातून मी ओबीसी समाजाला आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या 29 तारखेला लाखोच्या संख्येने गावगाड्यातील सर्व ओबीसी बांधवांनी उपस्थित राहून आपलं हक्काचं आरक्षण वाचवण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. अभी नहीं तो कभी नहीं अशी वेळ सध्या आलेली आहे. आपल्या ताटातलं कोणीतरी घेऊन जायच्या प्रयत्नात आहे. हे रोखण्याकरता सर्व ओबीसी बांधवांनी ह्या मोर्चाला जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित राहावं असं आम्ही तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतो.
आरक्षण वाचवण्यासाठी आपल्या लेकराबाळाचा जीवनाचा प्रश्न आहे, तो प्रश्न सोडवण्यासाठी आपली शक्ती दाखवणे हा लोकशाहीचा मार्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो आपला हक्क आणि अधिकार आहे, जे अनैतिक सरकार चुकीच्या मार्गानं मशीनमधून निवडून आलेलं सरकार ज्या पद्धतीनं 2 सप्टेंबरचा GR काढते, निजामकालीन नोंद ते कशी आवडली फडणवीस साहेबांना? निजामाचं नाव सुद्धा जमत नाही. या देशात संविधान आल्याच्या नंतर अगोदरचं सगळं संपुष्टात आलं. ती नोंद तुम्ही खरी कस काय धरली? 1950ला संविधान लागू झाल्यावर संविधानामध्ये जो हक्क सामाजिक आणि शैक्षणिक मागास यांच्यासाठी आरक्षण आहे, हे गरिबी हटवायचा कार्यक्रम नव्ह. 2 सप्टेंबरचा GR एका जातीसाठी 3 जागी आरक्षण. EWS आमचा विरोध नाही, STBC आमचा विरोध नाही, आणि मराठा समाजाला सोपं प्रमाणपत्र देण्यासाठी व्हावं म्हणून तुम्ही GR काढता, म्हणजे कागद काळे करायचा धंदा. मागासवर्गीय आयोगानं निर्णय द्यावा लागतो आणि त्यांनी ठरवावं लागते. तुम्ही ठरवलेलं हे बोगस आहे, प्रमाणपत्र बोगस आहे, याच्यावर खटले दाखल झाले पाहिजे, तो GR रद्द झाला पाहिजे. यासाठी तमाम सकल ओबीसी समाजाने आपली शक्ती दाखवावी आणि 29 ऑक्टोबर बुधवारी सकाळी 11 वाजता या महामोर्चात सामील व्हावं असं मी आपल्या वतीनं आवाहन करतो. धन्यवाद. त्याचबरोबर काल परवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं आरक्षण सुटलं. 22ला व्हायला पाहिजे होतं, ते आता 25ला होते सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार. त्याच्यातही ते ओबीसीचाच विषय होता, ओबीसी आरक्षण. आता मी कंधारला प्रेस घेऊनच आलो. 17 तारीख आक्षेप घेण्याची लास्ट होती. मी त्याच्यावर जिल्हाधिकारी साहेबांना आक्षेप घेतला आहे. जीप निवडणूक 2025 मधील 13/10/25 रोजी अनुसूचित जाती जमाती नामा प्रवर्ग व सर्वसाधारण आरक्षणावर आक्षेप नोंदवत असलेबाबत शून्यापासून सुरुवात 97 पासून तिसरी वेळ आहे. आरक्षणाचा लाभ शेवटच्या गटापर्यंत पोहोचलाच नाही.